Dhule शहरातील मालेगाव रोडवरील श्री आई रेणुकादेवी यल्लमा यात्रोत्सवाला रविवारी प्रारंभ झाला. नगरसेवक दीपक खोपडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यात्रेत बालगोपाल, महिला वर्ग तसेच भाविकांनी दर्शनास व नवस फेडण्यासाठी गर्दी केली होती. Dhule शहरातील मालेगाव रोडवरील श्री आई रेणुकादेवी यल्लमा यात्रोत्सवाला रविवारी प्रारंभ झाला. नगरसेवक दीपक खोपडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यात्रेत बालगोपाल, महिला वर्ग तसेच भाविकांनी दर्शनास व नवस फेडण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी मंदिर ट्रस्टचे बबन जिरेकर, पुजारी पार्वतीनंद गिरी, नंदलाल अजडकर, हरिओम मंगिडकर, अशोक चौगुले यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील मालेगाव रोडवरील बर्फ कारखान्यासमोर असलेल्या श्री आई रेणुका यल्लमा मातेचा यात्रोत्सव यंदाही परंपरा खंडित होऊ न देता मर्यादित स्वरूपात साजरा केला गेला. त्यात काल पालखी सोहळा मर्यादित स्वरूपात केवळ मंदिर परिसरातच संपन्न झाला. कोरोनाच्या सावटामुळे भाविकांनी मास्क लावून सुरक्षित अंतर ठेवत पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. हा सोहळा पार पाडण्यासाठी मंदिर ट्रस्ट, यलमार समाज नवयुवक मंडळ, मित्र परिवाराने परिश्रम घेतले.
आमचा साष्टांग साष्टांग नमस्कार. या ठिकाणी Dhule यल्लमा यात्रा संपन्न झालेली आहे. मी अहमदनगरवरून दिनेश गुरु, दिनेश आराधी जोगती या यात्रेसाठी उपस्थित झालेलो आहे. त्याबद्दल ही यात्रा कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा सर्व प्रकारचे नियम पाळून ही यात्रा संपन्न करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जमलेले सर्व आराधी जोगती गावगावचे भक्त या ठिकाणी आल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारच्या वाद्य कामामध्ये देवीची पालखी मिरवणूक, देवीचा छबिना मिरवणूक आणि देवीचा भंडारा हे सगळेच संपन्न व्यवस्थित पद्धतीने पार झालेलं आहे. या ठिकाणचे धुळेचे मालक म्हणजेच धुळेचे जे पुजारी आहेत यल्लमा देवीच्या मंदिराचे, रवी परसुमामा जोगी, पार्वती परसुमामा जोगी, पार्वती परशुराम जोगी या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा संपन्न झालेली आहे. त्याचमुळे ह्या धुळ्याच्या राज्यकारभारावर, ह्या Dhule जिल्ह्यावर आमच्या आराधी जोगती संघटनेतर्फे ह्या यल्लमा देवीकडे एक प्रार्थना करतो. या ठिकाणी या कोरोनाचा विनाश होऊन दे, आई जगदंबाला भरभराटून सुख समृद्धी देऊन दे, शेत पाण्याचे पीक व्यवस्थित येऊन दे, ही जगदंबेच्या चरणी प्रार्थना. आई यल्लार माणिक उदय, आई उदग, आई उदग. नमस्कार.